आपल्या ग्रामपंचायतीला कॅम्प्युटर आहे, सगळं सिस्टीम आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीला एक कोणतरी ऑपरेटर आहे. मला त्यांचं नाव माहीत नाही, पण मी तर कधी त्या अं, ग्रामपंचायतीमध्ये ऑपरेटर बी बघितला नाही. आणि आता तुम्ही जर जाऊन तिथं बघितलं असाल ग्रामपंचायतमध्ये तर तुम्हाला कॅम्प्युटर बंद दिसेल, ते चालून बी नाही, काहीच नाही. तरी बी त्यांचा ऑपरेटर कुणीतरी आहे म्हणून त्यांना पाच ह- पंचावन्न हजार पाचशे बेचाळीस रुपये देण्यात आलेले आहेत. तर ते तुम्ही कशाच्या आधारे दिलात? कारण ते ऑपरेटर जे आहे, कोण आहे ते, ती तर कधी मांजरीत आपल्या कॅम्प्युटरवर दिसला पण नाही. पंचावन्न हजार पाचशे बेचाळीस रुपये त्याला देण्यात आलेले आहेत. ते त्याला देण्यात आलेले आहेत का त्याच्या नावानं बिल काढून दुसऱ्या कुणाला देण्यात आलेले आहेत, त्याचं बी तुम्ही उत्तर द्यावं.
आपल्या मांजरी आणि सामनगावासाठी ऑनलाईनचे कामं करण्यासाठी विनोद अशोक बुलबुले म्हणून ऑपरेटर आहे. तो आपल्या गावात.
आणि महत्वाचा मुद्दा एक बरं का, आणखीन एक ऍड करतो ह्याच्यामध्येच. ह्याच्यामध्ये अं, जे तुम्ही आता बाहेर इथं काम अं, काम करून घेतो कॅम्प्युटरवर, इकडे सुरवशी असतील किंवा तिकडे समाधान माने असतील, तेच काम आपली ग्रामपंचायत करू शकते. त्यांचं जे आपलं सेवा सरकार आहे तेच ही बी आपलं सेवा सरकार आहे. तिथं जे तुम्ही शंभर दोनशे तीनशे रुपये देऊन जे काम करता ती तुमच्या इथं फुकट होतंय रुपया न देता, कारण त्याला इकडे तर पगार चालले आहे आणि इकडे तर सगळी सिस्टीम बंद आहे. मग हे असं कसं चाललं?